भाजपा शहापूर ग्रामीण पूर्व मंडळाने किन्हवली शहरात काढली तिरंगा रॅली. माजी आमदार पांडुरंग बरोरा, भास्कर जाधव, सुभाष हरड यांनी केले तिरंगा रॅलीचे नेतृत्व. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या भारतीय सैन्याच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी व त्यांना पाठिंबा देण्यासाठी भारतीय जनता पार्टी शहापूर ग्रामीण पूर्व मंडळाने किन्हवली शहरात तिरंगा रॅली काढली. या तिरंगा रॅलीमध्ये भाजपा कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने उत्साहाने सहभाग घेतला. काश्मीर पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर यशस्वी केले होते. अशा भारतीय सैनिकांना व तिरंगा झेंड्याला सलाम करण्यासाठी तसेच हर घर तिरंगा अभियानाचा भाग म्हणून भाजपा शहापूरचे पूर्व मंडळाने तिरंगा रॅलीचे आयोजन केले होते. किन्हवली सोगाव फाटा येथून निघालेल्या रॅलीमध्ये भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान, हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता अशा घोषणा देत भाजपा कार्यकर्त्यांनी किन्हवली शहर दणाणून सोडले होते. तिरंगा रॅलीचे नेतृत्व भाजपा नेते माजी आमदार पांडुरंग बरोरा, भाजपचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, भाजपचे शहापूर तालुका ग्रामीण पूर्व मंडळ अध्यक्ष सुभाष हरड, दक्षिण मंडळ अध्यक्ष दीपक बोंबे, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदू शेठ डोहळे यांनी केले. या तिरंगा रॅलीमध्ये संचालक महेश पतंगराव, भाजप उपाध्यक्ष मगन मलिक, शंकर वेखंडे, शरद हजारे, शरद उमवणे, हरेश शेठ धानके, तानाजी पानसरे, सरपंच जयवंत वाघ, यशवंत फरडे, किशोर चव्हाण, सतीश सापळे, सुभाष सोनारे, किरण निमसे, रवी आवार, सरपंच बाबू वाघ, रवी मेंगाय, रत्ना मुकणे, मधु निरगुडा, प्रिया फरडे, नरसू गावंडा, चंदू अप्पा हरड, दामू देसले, दत्तात्रय पवार, जीवन मामा बांगर, बारकू मामा देसले, रुपेश हरड, संकेत भालेराव, भगवान धानके, राजा बांगर, नितीन वेखंडे, लक्ष्मण गावंडा, झुगरे दादा, कान्हू मेंगाय, हेमा पारदी, लक्ष्मण मोंडुला, राम गांगड, दौलत फरडे आदींसह कार्यकर्ते सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.